झाली बघा काढली गावताय बोजी दोन. जाया सकाळ सकाळ जित्रावाला लागते हो. काय आबाळ भरले बघा, लागले चिरचिर यायला. काय करायचं आता, जातोय सकाळ सकाळ. पण आता घरी गेल्या गेल्या आता आपण गणगवळून जाम होता बघा. आता लागले जरा बोटाला थोडं चिरलं या, येळा लागला हो गवात कापताना, गवात जरा हायनेवर कापताना का लागला येळा. घरी गेल्यावर कसा आहे बघा आता म्हातारी आता शिव्या जायत्या, ओरडत्यात म्हातारी. आधीच जाऊ नको म्हणून गवताला, जाऊ नको जाऊ नको, पोरं आणते ते. म्हणलं आता जातो सकाळ सकाळ आणतो म्हणून आलो या. येळा लागला वायसा आता गावात कापताना लागला हो. पण घरी गेल्या बघा आता म्हाताऱ्या कशा आता शिव्याला. हा बघा आता काय होईल ते होईल, काय दोन शिव्याला काय. आलो आता घरी गावात घेऊन. उतर तुझ्या नाही का मला अजून
नाही गेलो.
गवताला असतं बरं असतं ना. काढ ही मधलं काढ, इकडं इकडं काढ, इकडं काढ, इकडं काढ, हे बघ. हा
पोटाला काय केलं दादा बघू.
काय झालंय काय नाही झालं,
काय येळ लागला काय पोटाला?
येळा लागला रे जरा.
आयला सांगू आयला
की हाय सांगू आहे
आयडिया हो दादा, पोटाला येळा लागला बघ.
हा
त्या बघ
अरे कसा लागला इळा रे, कसं तुम्हाला करावा ग, बसतच नाही हा.
तुला सांगू म्हणतो माकडा पण लगेच विचार जाऊ दे गाडी तिकडं.
कसं लागला इळा रे, कसं काय केलं तुम्हाला का जाया नको म्हणताय, पोरला माझ्या गवताला लावताय, कसं लागलं बघू.
बरं झालं त्याचं मनात झालं आहे ना तुझ्या.
बघू कुठे लागलं का, किती लागलं?
नाही लागले काय झालं, राहू दे राहू दे.
अरे लय लागलं की रे, फडक बांधलंय नाही कसं म्हणतोय.
नाही लागलं किती लागले हे करा कोणा डावाय थोडं लागले.
अरे लागलं की बाय, उठत नाही लवकर, काय नाही, किती मांडायला लागलं लेकराला, काय कळतं का नाही तुला ग?
नाही लागले गे पैसा
हा उठ म्हणलं तर उठत नाही, त्या भांडीच घासत बसतीय, भांडी भांडीच घासतीय. लागले मुलूकभर लेकराला येळा, जा गवताला म्हणलं तर जात नाही, उठत नाही लवकर. बघ किती मांडायला लागले पोराला माझ्या.
मी जाणारच होते पण आणि मी उठा या दोघरच गेलं की.
हा
ते हळद हळद व्हायचं
जरा लवकर उठाय ना ग, काय ना ग, भांडी घास कुठं काय लुटून काढ करत बसतीय, किती मांडाळा लागलं.
हळद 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 थोडी लाव हळद.
जरा हळद आणि इकडे लावू दे हळद लेकराला. किती मांडाळा लागलंय, काय कापलंय, किती मांडाळा कापलं ग पोराला.
येळा वाढताना लागला गे, कुठं नाही लई लागलं.
दमान काढा जरा, हिला काय कळत नाही. वाशी उठ म्हणलं तर लवकर उठाय नको, जाया न ग गवताला पोरासंग काय न ग, बसत्या भांडीन लुटून भांडीन लुटूनच करत. आणि इकडे ग हळद लावू दे तू काय रे. काय ग कराव, किती मांडाळा लागलंय बाई लेकराला. हा किती लागलंय हळद लाव हळद. थांब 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 अरे.
माझं उरकोस तर जरा थांबाय नव्हतं का?
आ- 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 आ-
मी आले असते का? येणारच होती की मी.
तुला जरा लवकर
ते तू येतच होती की.
हा,
तू येतच
उठाय नक काय
येत नव्हती
होती.
नग.
काय?
वय वय येत होती, येत होती. माहित आहे किती काम आहे, माहित आहे.
गपची सगळे आधी आंघोळ करून पळताय, मग आणि
जनावरला
लागला येळा.
कसं तर जरा थांबायचं होतं. मग थांबला असतं मी आले असते का नाही? मी कापलं असतं मुलदान.
जरा लवकर उठायचं नाही, जायचं नाही गवताला. किती मांदाळा येळा लागला पोरला माझ्या अग.
तुला काम नाही, संध्याकाळी घालते खाया, मुलीबरोबर झोपवती या.
आता खायला तर खाल्ल्याशिवाय तर कामधंदा होत्या का रे नामा?
ते खाल्लं का झोप,
उद्या तूच म्हणशील की बायकोला माझ्या जाच लावती या.
खाल्लं का जाग येत नसते लय, म्हणून लय खाया घालाय नसतं.
मग का उपाय झोपाव काय?
तूच म्हणशील की मान.
लय खाया घातलं का ते जो ता- तार निघत नसते डोळ्यात ना, असं होतं बघ ते.
किती लागलं येळा का बाई मुलकाचा.
एवढं गडबड काय कापायची गरज होती का? ब- बोट सुद्धा कापले गवता सगळं.
थोडा लागला वेळा जरा कापताना व्हायचं चिरलं थोडं लागले. म्हातारीने कसा ताव काढला रेशमीवर. उद्या रेशमी पहाटे चारलाच उठली पाहिजे. मी म्हणलं आता मारत्या काय करणार रेशमीला. थोडा चिरला असं वडताना लागलं हो, वडताना व्हायचा येळा लागला, लय नाही लागलं पण म्हातारीने कसा ताव काढला. उद्या कशी बघा रेशमी कशी उठत्या. तुमची आई माया करते ना तुमची? आमची तर म्हातारी माया करते बाबा. जरा काय होते मी बी काय होतं, पण म्हातारी माया करते बघा आमची. तुमची म्हातारी माया करते ना तुमची? सांगा जरा मला. आणि एक सांगा जरा हो, कुठनं कुठनं व्हिडिओ बघता. इथल्या आमच्या गावात पाहुणे म्हणते ते ना माया, आमच्या पाहुण्याचा इथनं फोन येतात लागा तुझा व्हिडिओ बघते ते. ना माया, आमच्या पाहुण्या तिकडे फोन येतात तुझा व्हिडिओ बघते ते. पण आता तुम्ही सांग, तुम्हीच सांगा जावं राव नामदेव, आम्ही इथनं व्हिडिओ बघतो तुझं म्हणून. जरा कुठनं कुठनं जरा व्हिडिओ बघताय जरा कमेंट करा, जरा सांगा जरा बघू जरा नामदेव कुठवर पोचलाय. आणि जरा आमच्या म्हातारी जा जरा रंग कसा वाटला जरा सांगा जरा बघू जरा. म्हणा एकदा मग बाळूमामाच्या नावाने चांग बोल. जय बाळूमामा.